अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील मुटकुळे परिवार व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील नवगाव येथील इंगळे परिवार यांचा शाही विवाह सोहळा श्री क्षेत्र पैठण येथील आशीर्वाद मंगल कार्यालय पैठण येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सौभाग्यवती संगीता व श्री विठ्ठल शंकर मुटकुळे पाटील राहणार करंजी तालुका पाथर्डी यांचे चिरंजीव चिरंजीव भारत आणि सौ महानंदा व श्री सुधाकर मुरलीधर पाटील इंगळे राहणार नवगाव तालुका पैठण यांची कन्या चिरंजीवी सौभाग्यवती कांचिनी ज्योती यांचा शाही विवाह सोहळा पैठण येथे संपन्न झाला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
वर चिरंजीव भारत हे सिमेन्स कंपनी पुणे येथे डिझाईन इंजिनियर असून वधू चिरंजीवी सौभाग्यवती कांचिनी ज्योती या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे पोस्ट ऑफिसमध्ये केंद्र सरकारच्या सेवेत आहेत. चिरंजीव भारत आणि चिरंजीवी सौभाग्यवती कांचिनी ज्योती यांचा शुभ विवाह सोहळा आशीर्वाद मंगल कार्यालय पैठण येथे संपन्न झाला. मात्र या दोन्ही वधूवरांनी बोहल्यावर चढण्यापूर्वी येत्या वीस तारखेला विधानसभेसाठी मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक होत आहे, तर सर्वांनी आपले मत करा लोकशाही बळकट करण्यासाठी. मोठ्या प्र प्रमाणे पुरुष आणि महिलांनी बाहेर पडावे आणि मतदान करावे आणि लोकशाहीला बळकट करावे.
तेवीसच्या मतदान सभेत सर्वांनी मतदान करा, लोकशाही बळकट होण्यासाठी. मी सर्वांना आवाहन करते की आपण भरभरून मतदान करावे, लोकशाहीला बळकट करावे. आपल्या सर्वांना मित्रमैत्रिणींना आवाहन आहे की आपण सगळ्यांनी मतदान करावे.
सावधान शुभ मंगल सावधान, भगवान बाबांची कृपा मोठी, म्हणून स्नेहल सोमनाथ गोडी, रमेशावरती त्याची भक्ती खरी, हेच खरे वरदान. शुभ मंगल डोळा पाणी मामा मामीने केले कन्यादान. अक्षदा पडू द्या दोही वरती, चुलते बाळासाहेबची हीच विनंती, चुलती मंदाबाईची विनंती तुम्हाला, सुख दे माझ्या मुलीला.
आज अ, माझ्या मुलाचं अ, चिरंजीव भारत ची सौका ज्योती यांच्या विवाहप्रसंगी सर्व नाते नातेवाईक आप्तेष्ट जमलेले सर्व शुभकार्यास उपस्थित असलेले सर्व नेतेगण, मी सर्वांना विनंती करतो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावं. सर्व नातेवाईक, मित्र, मैत्रिणी, पाहुणे मंडळी यांना विनंती करतो आहे की लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाला बाहेर पडा आणि मोठ्या संख्येने मतदान करा.
वर चिरंजीव भारत आणि वधू चिरंजीवी सौभाग्यवती कांशिनी ज्योती या वधूवरांनी बोहल्यावर चढण्यापूर्वी लोकशाहीला बळकट करण्यासाठी आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींना आणि मतदारांना मतदानासाठी बाहेर पडण्याचे आवाहन केल्याने मोठ्या प्रमाणावर विधानसभेला मतदान होऊन लोकशाहीला बळकटी मिळेल हे नक्की. मुरकुटे आणि इंगळे परिवाराच्या या स्तुत्य उपक्रमाचे राज्यात सध्या कौतुक सुरू आहे. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.